85व्या वार्षिक महोत्सवात हिरेमठ संस्थानमध्ये हजारो शिवभक्तांनी घेतली दीक्षा. हिरेमठ संस्थानचे लिंगैक्य गुरु निरंजन शिवाचार्य महाराज यांनी 85 वर्षापूर्वी सुरू केलेली वार्षिक महोत्सवाची परंपरा अखंड कायम असून 15 जुलैपासून अखंड शिवनाम सप्ताह, सिद्धांत शिखामणी, तत्वामृत ग्रंथाचे पारायण, इष्टलिंग महापूजा व विविध धार्मिक कार्यक्रमाचे रेलचेल सुरू आहे. हिरेमठ संस्थानचे मार्गदर्शक डॉक्टर श्री शांतवीर शिवाचार्य महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संस्थानचे पीठाधिपती बाल तपस्वी गुरु निरंजन शिवाचार्य महाराज यांच्या दिव्य सानिध्यात वेदमूर्ती चंद्रशेखर हिरेमठ यांच्या मंत्रोच्चारामध्ये सोमवार दिनांक 21 जुलै रोजी हजारो महिला, पुरुष व तरुणांनी भव्य धार्मिक कार्यक्रमामध्ये विधिवत शिवदीक्षा घेतली. हिरेमठ संस्थांच्या माध्यमातून धर्मजागृतीचे कार्य अविरतपणे सुरू असून या संस्थांना ज्ञानपीठाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. धर्मानेच विश्वाला शांती मिळेल म्हणून संस्थांच्या धर्मजागृती कार्यक्रमाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. सोमवार दिनांक 21 जुलै रोजी आमदार अभिमन्यू पवार यांच्या हस्ते 40 लाख रुपये खर्चून उभारण्यात येणाऱ्या भव्य सभागृहाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी आमदार अभिमन्यू पवार यांनी हिरेमठ संस्थांच्या भक्तनिवासासाठी सुद्धा निधी उपलब्ध करून देण्यात येईल असे आश्वासन दिले आहेत. नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.